श्री स्वामी समर्थ सर्वांना. महाकुंभमेळा दोन हजार पंचवीस महाकुंभमेळा कधी आणि कुठे होणार जाणून घेऊया. शाही स्नानाच्या स्थिती. महाकुंभमेळा हा दर बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. तीन पवित्र नद्यांच्या संगमासह भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि परंपरा यांचा अद्भुत अद्भुत संयोग जुळून येतो. तेरा जानेवारीपासून पौष पौर्णिमे ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत महाशिवरात्रीपर्यंत हा महाकुंभमेळा सुरू असतो. यापूर्वी दोन हजार तेरा साली प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुंभमेळ्यात दहा कोटीहून अधिक भाविक येणाऱ्या येण्याचा अंदाज वर्तवला होता. आपण जाणून घेऊया महाकुंभमेळ्याचे महत्त्व आणि महास्नानाच्या तिथीविषयी सविस्तर माहिती. चला तर मग सुरुवात करूया. भारतातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा हा कुंभमेळा मानला जातो. यामध्ये परदेशातून देखील करोडो लोक सहभागी होतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे महाकुंभमेळ्याचा सोहळा पार पडणार होता आहे आणि या मेळ्याची जलद तयारी आपल्या सर्वांना पाहायलासुद्धा मिळते. महाकुंभमेळ्यात स्नान केल्याने पाप आणि शरीर शुद्धीकरण नष्ट होते. प्रयागराज येथील संगमाच्या काठावर दोन हजार पंचवीस या कुंभमेळ्याचे आयोजन केले जाणार आहे. संगमाच्या वेळी गंगा, यमुना आणि नद्यांचे दृश्य पाहता येईल. सरस्वती नदी ही या ना नद्यांना अदृश्यपणे मिळते, त्यामुळे प्रयागराजचे महत्त्व अधिक वाढते. प्रयागराज व्यतिरिक्त उज्जैन, नाशिक आणि हरिद्वारमध्ये दर सहा वर्षांनी अर्ध कुंभमेळा आयोजित केला जातो. परंतु दोन हजार पंचवीसमधील कुंभमेळा हा बारा वर्षांनी आल्यामुळे आल्यामुळे यांचे सर्वाधिक महत्त्व पाहायला मिळेल. धार्मिक मान्यतेनुसार कुंभमेळ्याच्या वेळी प्रयागराजमध्ये स्नान, ध्यान, सर्व पापांचा नाश होतो, म्हणून मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. तेरा जानेवारीपासून महाकुंभमेळ्याला सुरुवात झालेली आहे. भारतातील प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या चार तीर्थक्षेत्रामध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये पौष पौर्णिमेच्या दिवशी तेरा जानेवारीला प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू होईल सुरू झालेला आहे आणि सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीला शाही स्नानाने कुंभमेळ्याची सांगता होणार आहे. गंगा, यमुना आणि अदृश्य असणारी सरस्वती नदी प्रयागराजमध्ये मिळ मिसळते. या ठिकाणी स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. पौष पौर्णिमेच्या दिवशी म्हटले जाते की पहिल्या शाही स्नानाला नागा साधूला स्नान करण्याची संधी मिळते, कारण नागा साधूंना हिंदू धर्माचे प्रमुख मानले जाते. या चार ठिकाणी केले जाते महाकुंभमेळ्याचे आयोजन. पौराणिक कथेनुसार जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी अमृत कलश बाहेर पडले होते तेव्हा त्याचे काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे पडले. त्यामुळे या चार ठिकाणीच कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. महाकुंभमेळ्यात शाही स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व असते.
यावेळी प्रत्येक आखाडा आपल्या शाही ताफ्यासह संगमाच्या काठावर नाचतो, गातो आणि संगमाच्या काठावर पोहोचून आणि स्नान करत असतो. महाकुंभमेळा केव्हा आणि कसा आयोजित आयोजित केला जातो? प्रयागराज प्रयागराजामध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन हे जेव्हा गुरु ग्रह वृषभ राशीत असतो त्यावेळी केले जाते. सध्या गुरु याच राशीत आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर राशीतून सूर्याचा प्रवेश झाल्यानंतर प्रया प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती यांचा संगम प्रयागराजमध्ये होत असतो. आता हरिद्वार, सूर्य मेष राशीत आणि गुरु ग्रह कुंभ राशीत प्रवेश करत असताना हरिद्वारमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हरिद्वारमध्ये गंगा नदीच्या काठावर महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. आता नाशिकमध्ये गुरु आणि सूर्य हे दोन्ही ग्रह सिंह राशीत असतात तेव्हा महाराष्ट्रातील नाशिक येथे महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावर कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले येत असते. आता उज्जैनमध्ये सूर्य जेव्हा ग्रह मेष राशीमध्ये सूर्यग्रह मेष राशीमध्ये आणि गुरुग्रह सिंह राशीमध्ये असताना सूर्यदेवाचे राशीत असताना उज्जैनमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते आणि उज्जैनमधील शिप्रा नदीच्या काठावर महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभ आणि महाकुंभ यातील फरक आपण जाणून घेऊया. आता उज्जैन आणि प्रयागराज, हरिद्वार आणि नाशिक येथे दर तीन तीन वर्षांनी एकदा तरी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हरिद्वार आणि प्रयागराजच्या या काठावर सहा वर्षातून एकदा अर्ध कुंभमेळा आयो आयोजित केला जातो, तर पूर्ण कुंभमेळा बारा वर्षातून आयोजित केला जातो, जो प्रयागराजमध्ये होतो. बारा कुंभमेळे पूर्ण झाल्यानंतरच महाकुंभमेळ्याचे आयोजित केले जाते. याआधी दोन हजार तेरा या साली पल प्रयागराज येथे महाकुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आता शाही स्नान म्हणजे अमृत स्नानाच्या तिथी कोणत्या आहेत त्या लिहून दिलेल्या आहेत. तेना तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष पौर्णिमा. दुसरी तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मकर संक्रांती. तिसरी तारीख आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस मौनी अमावस्या. चौथी तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वसंत पंचमी आणि पाचवी तारीख आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माघी पौर्णिमा आणि सव्वीस तारीख आहे सहावी तारीख सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाशिवरात्री उत्सव, शेवटचे शाही स्थान स्नान आणि कुंभमेळ्याची सांगता. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री.